या जीवन आपुले सार्थ करा रे, राष्ट्रभक्ती निस्वार्थ करा रे, एकजुटीने कार्य करा या देशाचे. या साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात.
भारतभूच्या आले उदरी स्वातंत्र्याच्या उद्घोषाचे, स्वातंत्र्याच्या उद्घोषाचे लोभस स्वप्न महान, टिळकांना हो करू प्रणाम.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं जर टिळकांनी इंग्रजांना खडसावून सांगितलं नसतं, जळजळीत लेख लिहिले नसते, तुरुंगवास भोगला नसता, तर गीता रहस्यसारखा महान ग्रंथ निर्माण झाला नसता.
साथी बना अन साथ करा रे, मातृभूमी ही आज पुकारे, जागृत होऊन कंकण बांधू दिवस रात्र झटण्याचे. मातेच्या पायाशी हे अर्पण प्राणाचे, फेडूया ऋण आम्हा हा जन्म लाभला त्याचे. घेऊ हे ब्रीद हाती असे तू सिंधू नव हिंदुस्थानाचे.
आणि अचानकच लोकमान्य टिळकांना ताप आला. ताप इतका भयानक होता की त्यामुळे त्यांना अशक्तपणा आला. घरातले सर्व सदस्य, त्यांचे मित्र लोकमान्य टिळकांना सांगू लागले की तुम्ही विश्रांती घ्या, परंतु लोकमान्य टिळक ऐकले नाहीत. लोकमान्य टिळकांनी जास्तीचा अभ्यास केला, रात्रभर जागरण केलं आणि दुसऱ्या दिवशी परीक्षेला जाऊन त्यांनी परीक्षा दिली आणि चांगल्या मार्काने ते उत्तीर्ण झाले.
समाजसुधारक होते. पूर्वीच्या काळी आपल्या भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं. अतिशय जुलमी राजवट होती आणि समाजामध्ये अनेक अनिष्ट रूढी आणि परंपरा चालत आलेल्या होत्या. तर त्यांना त्या अज्ञानापासून, त्या अंधश्रद्धेपासून दूर ठेवून समाजामध्ये खूप मोठं काम करण्या या दोन थोर समाजसुधारकांनी केलेलं आहे.
खर्रा, धूम्रपान यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे घर आणि माझा आजूबाजूचा परिसर तंबाखू मुक्त राहावा. इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करीन. मी प्रयत्न करीन. माझी शाळा, माझे घर, माझे गाव, माझे शहर आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त बनवेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निष्पक्षपातीपणे व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, जय भारत.